नमस्कार, Satyadarshan न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
महाराष्ट्र विधानसभा निवडणुकांच्या तारखांची घोषणा यामुळे जाहीर झाल्या नाहीत. निवडणूक आयोगाने शुक्रवारी 16 ऑगस्ट रोजी जम्मू काश्मीर आणि हरियाणाच्या विधानसभा निवडणुकीची घोषणा केली. जम्मू काश्मीरमध्ये 18 सप्टेंबर, 25 सप्टेंबर आणि 1 ऑक्टोबरला तीन टप्प्यात मतदान होणार आहे. हरियाणात 1 ऑक्टोबरला मतदानाचा टप्पा पार पडणार आहे. दोन्ही राज्यांचे निकाल 4 ऑक्टोबरला लागणार आहेत. महाराष्ट्रातही विधानसभा निवडणुका होणार आहेत. मात्र आयोगाने अद्याप राज्यातील विधानसभा निवडणुकांच्या तारखा घोषित केल्या नाहीत. महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुका घेण्यासंदर्भातील एका प्रश्नावर मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार म्हणाले, गेल्या वर्षी महाराष्ट्र आणि हरियाणा विधानसभा निवडणुका एकाच वेळी झाल्या होत्या. त्यावेळी जम्मू काश्मीर हा घटक नव्हता. मात्र यंदा चार निवडणुका होणार असून त्यानंतर लगेच पाचवी निवडणूकही होणार आहे. ज्या राज्यांमध्ये विधानसभा निवडणूक होणार आहे त्यात जम्मू काश्मीर, हरियाणा, महाराष्ट्र, झारखंड आणि दिल्ली यांचा समावेश आहे. राज्यातील पाऊस आणि सणासुदीमुळे स्वतंत्रपणे मतदान होणार आहे. कुमार म्हणाले की गणेशोत्सव, पितृपक्ष, नवरात्री, दिवाळी असे मोठे सण आहेत. त्यामुळे महाराष्ट्रानंतर निवडणुका होतील. महाराष्ट्र विधानसभेची शेवटची तारीख 26 नोव्हेंबर आहे. अशा स्थितीत 26 तारखेपूर्वी महाराष्ट्रामध्ये विधानसभेची स्थापना झाली पाहिजे. निवडणूक पुढे ढकलण्याचं कारण आयोगाने दिवाळीसारखे सण असल्याचं नमूद केलं आहे.
एनवायरनमेंट और ये वेदर की कंडीशंस ऐसी हैं कि वहां बाई इलेक्शंस नहीं हो सकते। उसमें 46 MLAs and one parliament, 46 MLAs के इलेक्शंस हैं लेजिस्लेटिव असेंबलीज में और एक पार्लियामेंट्री इलेक्शन। तो जहां पार्लियामेंट्री इलेक्शन होना है वहां तो अभी बड़ी आपदा आई है, वहां चुनाव नहीं हो सकता फिलहाल तुरंत। और कुछ राज्यों में भी जैसे असम, बिहार, कहीं कहीं पर अभी फ्लड की सिचुएशन बाकी है, तो हम सबको एक ही साथ कराएंगे and well within 6 months कराएंगे, just waiting for the weather conditions to improve. Let people settle immediately after the great disaster and the आपदा which has come on the people. Let them have some breathing time. We will do all these elections, preferably at a time, so that पहले इसको कर दिया, पहले उसको कर दिया, ये भी सवाल ना फिर आप लोग पूछने लग जाएं। सबको एक साथ करेंगे मोस्ट लाइकली।